मानव विकास अंतर्गत शिक्षकाच्या समायोजनासाठी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून या निवेदनामध्ये शिक्षकांचे लवकरात लवकर समायोजन करावे अशी मागणी करण्यात आली आहे. मानव विकास अंतर्गत या शिक्षिका 2023 पासून कार्यरत आहेत. या संदर्भामध्ये समायोजनासाठी सूचना देखील आहेत, परंतु अद्यापही समायोजना न झाल्यामुळे अडचण निर्माण झाली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर या सर्व शिक्षकांचे समायोजन करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शिक्षकांच्या वतीने करण्यात आली आहे.
बालिका विद्यालयामधील मानव विकास अंतर्गत शिक्षिका आहे. आम्ही 2013पासून कार्यरत आहोत. 2024 आयुक्तालयाकडून पत्र आलं आहे की आमचं मानव विकास योजना ही बंद होणार आहे आणि समग्र शिक्षामध्ये हस्तांतरण होणार आहे त्याच्यामुळं आमचं जे अवजड साहित्य आहे, आमची इमारत आहे, त्यांनी कस्तुरबा गांधीमध्ये हस्तांतरण केली, परंतु शिक्षकांचा त्याच्यामध्ये काहीही उल्लेख केलेला नाही. 2013पासून आम्ही 11 वर्ष झालं सेवा करत आहोत आणि 2013पासून आत्तापर्यंत आम्ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय SSC बोर्डाचा निकालसुद्धा 100% दिलेला आहे. तरी भविष्यात आम्हाला म्हणजे समायोजन जर होणार नसेल तर आमचं भविष्य धोक्यात आहे आणि आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ शकते. म्हणून आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तरी आम्हाला याच्यामधून काहीतरी न्याय मिळायला हवा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.